नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया आश्रम शाळा शिक्षक मानधन वाढ. तर मित्रांनो, नुकताच जी आर आलेला आहे आणि त्यानुसार शिक्षण सेवकाच्या मानधनात वाढ झालेली आहे. तर ती नेमकी किती वाढ झालेली आहे तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, नॉलेजेबल आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला आश्रम शाळेतील शिक्षण सेवकाच्या मानधनामध्ये किती वाढ झालेली आहे तर याची माहिती मिळून जाईल. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहे तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. तर बघूया मित्रांनो, तो जी आर नेमकं जी आर मध्ये काय म्हटलेलं आहे. आणि बघा, हा जो जी आर आहे बावीस जुलै दोन हजार चोवीस म्हणजे आजचाच हा जी आर आहे. आणि यामध्ये काय म्हटलं आहे ते बघूया आपण की आदिवासी विकास विभागांतर्गत चालवण्यात येणाऱ्या अनुदानित आश्रमशाळामध्ये नियुक्त केलेल्या शिक्षण सेवकाच्या मानधनात वाढ करण्याबाबत, म्हणजे आश्रमशाळेतील जे काही शिक्षण सेवक आहे तर त्यांच्या मानधनामध्ये वाढ करण्याबाबतचा जी आर आहे. तर मित्रांनो, पुढे बघूया जी आर मध्ये काय म्हटलेलं आहे ते. बघा, या ठिकाणी शालेय शिक्षण विभागाने सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार तीन रोजीच्या शासन निर्णयान्वये राज्यासाठी सुधारित प्राथमिक शिक्षण सेवक योजना कार्यान्वित करण्यात आली. याच धर्तीवर आदिवासी विभागामार्फत चालवण्यात जाणाऱ्या आश्रमशाळेत सुद्धा शिक्षण सेवक योजना लागू करण्यात आली असून शालेय शिक्षण विभागाने शिक्षण सेवकाच्या मानधनात वाढ केल्यानंतर आदिवासी विकास विभागाकडून आदिवासी विकास विभागामार्फत चालवण्यात येणाऱ्या आश्रमशाळेतील शिक्षण सेवकाच्या मानधनात वाढ करण्यात येते, परंतु अजूनपर्यंत ती वाढ झालेली नव्हती. तर त्या बेसवर बघा पुढे काय म्हटलेलं आहे. तथापि शिक्षण सेवकाच्या मानधनात दोन हजार बारा पासून वाढ करण्यात आलेली नाही. माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद यांनी रीट याचिका क्रमांक तेरा सदुसष्ट ऑब्लिक दोन हजार बावीस मध्ये दिनांक तीस जून दोन हजार बावीस रोजी शिक्षण सेवकांना देण्यात येणारे मानधन कमीत कमी कोणत्या प्रकारच्या उद्योगातील वर्ग चारच्या कर्मचाऱ्यास देय किमान वेतना एवढे सुधारित करण्यात यावे. म्हणजे कोणत्याही उद्योगामध्ये काम करणारे जे काही चतुर्थ श्रेणी कर्मचारी आहे अगदी त्या प्रमाणात तरी त्यांना मानधन देण्यात यावं. अगोदरचं मानधन खूप कमी होतं, तुटपुंजे होतं. तर त्यानुसार माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद यांनी आदेश दिलेले होते. त्यानुसार मानधनाचे निश्चित दर चार वर्षातून किमान एकदा सुधारित करण्यात यावे असं खंडपीठाने म्हटलं होतं. तसेच शिक्षण सेवकांना रुपये पंधरा हजार ते रुपये वीस हजार दरम्यान मानधन अदा करण्यात यावे असे आदेश दिले आहेत. म्हणजे इथून पुढे आश्रमशाळेतील शाळेतील शिक्षण सेवकांना पंधरा हजार ते वीस हजार दरम्यान मानधन देण्यात यावे असे या आदेशामध्ये म्हटलेलं आहे. त्यानुसार शालेय शिक्षण विभागाने सात फेब्रुवारी दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयान्वये राज्यातील प्राथमिक, उच्च माध्यमिक, माध्यमिक, कनिष्ठ महाविद्यालय आणि अध्यापक विद्यालयातील शिक्षण सेवकाच्या मानधनात वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. त्याच धर्तीवर आदिवासी विकास विभागांतर्गत स्वयंसेवी संस्थेमार्फत चालविण्यात येणाऱ्या एकूण पाचशे छप्पन अनुदानित आश्रमशाळेतील एकूण तीनशे चौतीस शिक्षण सेवकांच्या मानधनात वाढ करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. ज्याप्रमाणे राज्यातील प्राथमिक शाळा, त्यानंतर माध्यमिक आणि कनिष्ठ महाविद्यालय इथले जे शिक्षण सेवक आहेत तर त्यांच्या मानधनात वाढ केलेली होती, परंतु अजूनपर्यंत आदिवासी विभागातील जे काही शिक्षण सेवक होते तर त्यांच्या मानधनात वाढ केलेली नव्हती, म्हणून ही वाढ आता या ठिकाणी करण्यात येत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढे बघूया काय म्हटलेलं आहे, अतिशय महत्त्वाचं आहे. त्यानुसार आदिवासी विभाग विभागातील स्वयंसेवी स्वयंसेवी संस्थामार्फत चालवण्यात येणाऱ्या अनुदानित आश्रमशाळेतील शिक्षण सेवकाच्या मानधन वाढ करण्याबाबत शालेय शिक्षण विभागाच्या दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयाच्या धर्तीवर खालीलप्रमाणे निर्णय घेण्यात आलेला आहे. म्हणजे सात फेब्रुवारी दोन हजार तेवीसचा जो काही शालेय शिक्षण विभागाचा निर्णय होता त्याच बेसवर या ठिकाणी आदिवासी आश्रमशाळेतील शिक्षण सेवकांच्या मानधनाबाबतचा निर्णय घेतलेला आहे. आणि त्यानुसार जे प्राथमिक शिक्षण सेवक होते तर पूर्वी त्यांना सहा हजार रुपये मिळायचे दर महिन्याला, आता सुधारित मानधनानुसार सोळा हजार रुपये मिळणार आहे. त्यानंतर माध्यमिक शिक्षण सेवक याच्या अगोदर आठ हजार मिळायचे, आता अठरा हजार मिळणार आहे. आणि त्यानंतर तिसरं म्हणजे उच्च माध्यमिक शिक्षण सेवक, त्यांना अगोदर नऊ हजार मिळायचे, आता त्यांना वीस हजार रुपये प्रति महिना मिळणार आहे. तर अशा प्रकारचं हे मानधन या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो पुढे बघूया, शिक्षण सेवकाच्या मानधनातील वाढ ही दिनांक एक जानेवारी दोन हजार तेवीस पासून लागू करण्यात येत आहे. म्हणजे एक जानेवारी दोन हजार तेवीस पासूनचे सगळे बेनिफिट्स या शिक्षकांना या जी आर नुसार मिळणार आहे. त्याचबरोबर सध्या शिक्षण सेवकांच्या विनिर्दिष्ट केलेल्या कालावधीत कोणताही बदल करण्यात येणार नाही. मात्र शिक्षण सेवकांचा जो काही कालावधी आहे तर त्या कालावधीमध्ये कोणताही बदल करण्यात येणार नाही.
त्यानंतर पुढे सदर शासन निर्णय माननीय मंत्रिमंडळात दिनांक पाच जुलै दोन हजार चोवीस रोजीच्या बैठकीमध्ये दिलेल्या मंजुरी अन्वये निर्गमित करण्यात येत आहे. त्यानंतर याकरता होणारा खर्च मागणी क्रमांक टी पाच मुख्य लेखाशीर्ष बावीस पंचवीस अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती व इतर मागासवर्गीय यांचे कल्याण दोन, अनुसूचित जमातीचे कल्याण सातशे शहाण्णव, जनजाती क्षेत्र उपाययोजना उपयोजना झिरो एक ब्रॅकेट सव्वीस स्वयंसेवी संस्थांना मूलोद्योगानंतर आश्रमशाळा सुरू करणे व त्याचे परि परिरक्षण करणे यासाठी सहाय्यक अनुदान सहाय्यक अनुदान वेतन योजनेअंतर्गत या खालील सन चोवीस दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षी मंजूर केलेल्या अनुदानात भागविण्यात यावा व त्याच लेखाशीर्षकाखाली खर्ची टाकण्यात यावा. तर मित्रांनो, यासाठी अनुसूचित जाती जमातीचा जो काही फंड्स आहे तर त्यामधून हे अनुदान देण्यात येणार आहे. अशा प्रकारचा जी आर हा आहे आणि निश्चितच यातून शिक्षण सेवकांचे जे काही हाल सुरू होते आश्रमशाळेतील, तर निश्चितच यामुळे त्यांना थोडासा दिलासा मिळणार आहे. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.